कृषी दिनानिमित्त राष्ट्रीय महामार्ग अडवून शेतकऱ्यांनी शासनाला दिला इशारा. रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आम्ही शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात लढाई लढू. hingoli श्री हरी अंबोरे पाटील वसमत येथे आज कृषी दिनानिमित्त नागपूर शक्तिपीठ महामार्ग बंद झालाच पाहिजे. शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत व शे शे शेतकऱ्याच्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आम्ही लढाई लढू, असा तीव्र इशारा आज वसमत येथील राष्ट्रीय महामार्ग अडवून कृषी दिनानिमित्त नागपूर शक्ती महामार्ग समितीच्या एकूण बारा गावातील शेतकऱ्यांनी आज वसमत येथील राष्ट्रीय महामार्ग अडवून शासनाला एक इशारा दिला आहे. निवडणुकीपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस यांनी शक्तिपीठ महामार्ग रद्द झाल्याचे बोलून आमचे मतदान घेतले व मतदान प्रक्रिया संपल्यानंतर सत्तेत बसलेल्या या सरकारने आमची दिशाभूल केली असून आमची घोर निराशा केली आहे. आमचा एकूणच महाराष्ट्र राज्यातील बारा जिल्ह्यातील शेतकऱ्याचा विश्वासघात केला असून एकूण आज वसमत तालुक्यात चौदा गावातील शेतकरी एकत्रित जमून नागपूर ते गोवा शक्तिपीठ महामार्ग कृती समितीच्या वतीने वसमत तालुक्यातील बारा गावातील शेतकरी रस्ता रोकोच्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी आपले मनोगत राष्ट्रीय महामार्ग रोखून शासनाला तीव्र इशारा दिला आहे की सिद्धेश्वर येलदरी इसापुरी या डॅममधून पाणी मिळत असल्याने आमच्या भागातील सुपीक व बागायतकर बागायतदार जमिनीमधून नागपूर गोवा हा शक्तिपीठ महामार्ग जात असल्याने आमच्या मोजक्या जमिनीमध्ये हा महामार्ग केल्यास आम्हाला भूमिहीन व्हावे लागेल. आमचा उदरनिर्वाहाचा प्रश्न हा गंभीर बनवणार. त्यामुळे शासनाने नागपूर गोवा शक्तिमान पीठ महामार्ग रद्द करून आमच्या मागणीची दखल घेतली पाहिजे, नाहीतर आम्ही शक्तिपीठ महामार्ग रोखण्यासाठी आम्ही सर्व शेतकरी यांचा निर्धार आहे. शेवटचा शेतकरी शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत आम्ही नागपूर ते गोवा शे नागपूर ते गोवा शक्ती महामार्गाच्या मागणीसाठी लढा देणार आहोत. मागणी शेतकऱ्यांनी अनेकांनी गावकर शेतकऱ्यांची. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी श्री हरी अंबोरे पाटील, hingoli.
झाले, परंतु इथला पोलीस फाटा, पोलीस फोर्स इथं का आजपर्यंत आलेली नाही. आज इतकी पोलीस फोर्स इथं आली यातच आपला आपला विजय विजय दिसून येतो. इथंच सरकार आपल्याला दिलेलं आहे. आज तर तुम्ही पाठीमागे पण पहा, आजपर्यंत वसमतमध्ये कोणत्या सरकारला इथे पोलीसवाले आले नाही.
आणि या शक्तीपीठ महामार्गाची पूर्ण जर आपण हे पाहिलं असता तर शेतकरी शक्तीपीठ महामार्ग सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत केवळ आणि केवळ फक्त शेतकऱ्यांच्या शेतातून जातोय. कोणत्याही एका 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 कोणत्या नेत्याची नेत्याची त्याच्यामध्ये जमीन जाणार नाही ना, कोणा एका व्यावसायिकाचं कारखाना जाणार नाही ना, कोणतं हे जाणार नाही. आणि त्यातल्या त्यात पूर्ण जर पाहिलं असता जर हे हाच रस्ता शासकीय जमिनीमधून साठ मीटर मध्ये होऊ शकतो तर शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये शंभर मीटर मधून काय नेण्याची काय गरज आहे का यांना? जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हे कुठे कुठे फोडून टाकायचं आणि अन्यायकारक पद्धतीने हा महामार्ग लादायचा हे या शासनामार्फत करण्यात येत आहे. त्यामुळे हा शक्तीपीठ महामार्गाला आम्ही आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत विरोध करत जातील. आणि यानंतरही आज आजचं जे आंदोलन झालंय परंतु इतका पोलीस फाटा पोलीस फोर्स इतकं आजपर्यंत आलेली नाही. आज इतकी पोलीस फोर्स इथं आली यातच आपल्या आपला विजय विजय दिसून येतो. इथंच सरकार आपल्याला आज तर तुम्ही पाठीमागे पण पहा, आजपर्यंत वसमतमध्ये कोणत्या सरकारला इथे पोलीसवाले आले नाही
उद्यापासून प्रत्येक गावात आणि प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात नोकरी सुरू केलेली आहे. एवढंच सांगतो मी शेतकऱ्याला आमच्या की आपापल्या जमिनी वाचवा वाचण्यासाठी आपल्याला काही जरी झालं तरी काय हरकत नाही. आम्ही उद्याच्याला आमच्या इथं काल सावरगावची तलाठी आले, तलाठी साहेब आले आणि तलाठी साहेबांनी हे केलं तर आम्ही सांगितलं.
झाले, परंतु इतका पोलीस फाटा पोलीस फोर्स इतकं आजपर्यंत आलेली नाही. आज इतकी पोलीस फोर्स इथं आली यातच आपल्या आपला विजय विजय दिसून येतो. इथंच सरकार आपल्याला आज तर तुम्ही पाठीमागे पण पहा, आजपर्यंत वसमतमध्ये कोणत्या सरकारला इथे पोलीसवाले आले नाही.
इथल्या तरुणांच्या हाताला काम नाही, म्हणून एकमेव उपजीविकेचं जे साधन आहे ते शेती आहे. आणि हीच जर शेती शक्तीपीठामध्ये गेली तर तुम्हाला सांगतो इथल्या तरुणावर, शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ शंभर टक्के येणार आहे. म्हणून शेवटपर्यंत मरू पण शक्तीपीठाला जमीन देऊ नाही हा ठाम निर्धार करून आम्ही आज हा रस्ता रोको केलेला आहे. त्याच्यामुळं रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आम्ही आमच्या शेतावर कुठल्याही प्रकारची मोजणी होऊ देणार नाही, हे आम्ही ठाम निर्णय केलेला आहे.
एका जिद्द, एका जिद्द, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. या लबाड सरकारचं करायचं काय? या लबाड सरकारचं करायचं काय? या लबाड सरकारचं करायचं काय? एका जिद्द, एका जिद्द. जय जवान, जय जवान. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
तेव्हापासून hingoli जिल्ह्यातले सर्वच्या सर्व कळमनुरी आणि वसमत तालुक्यातील शेतकरी रस्त्यावर येऊन आंदोलन केले, निवेदन दिले, पण सरकार आमच्यापर्यंत आणि किंवा आमची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, हे आमचं दुर्दैव आहे. कारण कालच आमच्या इथले पालकमंत्री वसमतला आले होते आणि त्यांनी सांगितलं की एका गरीबा गरीबाला गरीब hingoli जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून बनवले. पालकमंत्र्यांनी सुद्धा जाहीर केलं की हा hingoli जिल्हा आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे आणि या hingoli जिल्ह्यामध्ये एम I D.